नमस्कार मंडळी, लग्न म्हटलं की आनंद, आशा आणि उखाणे आलेच पाहिजेत. तर तयार आहात ना सगळे? चला मग सुरुवात करूया काही खास उखाण्यांनी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी खास उखाणा आहे. चांदण्यांच्या प्रकाशात फुलला गंध मोगऱ्याचा, चांदण्यांच्या प्रकाशात फुलला गंध मोगऱ्याचा, रावांचं नाव घेते आता संसार माझा त्यांचा. सोन्याच्या ताटात ठेवली साखरेची वडी, सोन्याच्या ताटात ठेवली साखरेची वडी, रावांसोबत बांधली मी सात जन्माची गाठी. गुलाबाच्या पाकळ्यांवर दवबिंदू चमकतो, गुलाबाच्या पाकळ्यांवर दवबिंदू चमकतो, रावांचं नाव घेताच माझा चेहरा खुलतो. समईतल्या ज्योतीसारखं उजळलं माझं आयुष्य, समईतल्या ज्योतीसारखं उजळलं माझं आयुष्य, रावांच्या नावाने सुरू झाला नव्या नात्याचा प्रवास. आकाशात तारे चंद्र देतो साक्ष, आकाशात तारे चंद्र देतो साक्ष, रावांचं नाव घेते आज झाली मी त्यांची. फुलांच्या हारात गुंफली प्रेमाची कहाणी, फुलांच्या हारात गुंफली प्रेमाची कहाणी, रावांचं नाव घेते झाली मी त्यांची राणी. पावसाच्या सरीत भिजली धरती सारी, पावसाच्या सरीत भिजली धरती सारी, रावांचं नाव घेते आता मी त्यांची नवरी. केसात मोगरा कपाळी कुंकवाची रेष, केसात मोगरा कपाळी कुंकवाची रेष, रावांचं नाव घेते आयुष्यभर साथ विशेष. लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचा आवडता उखाणा लिहा आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.